सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता कानूला हे सत्य समजलेलं आहे की सारंग आणि सावली वेगवेगळे झोपतात आणि त्यांच्या नात्यामध्ये काहीही अर्थ नाही. हे जेव्हा तिला कळालं तेव्हा तिला फार वाईट वाटलं. तिने लगेचच बाहेर येऊन चंद्रकांत एकनाथरावांना आणि सखदेवाला ही गोष्ट सांगितलेली असते. त्यावेळेस सखदेवा म्हणतो की म्हणजे साऊ इतके दिवस आपल्याशी खोटं बोलत होती, तर ती आपल्यासमोर सगळं खोटं चित्र उभा करून दाखवत होती, तर साऊ हे चांगलं करत नव्हती, ती फार दुःखात आहे. लगेचच एकनाथराव चंद्रकांतला फोन लावतात आणि त्यांना म्हणतात की आता तुम्हीच सांगा चंद्रकांतराव, ज्या संसारात नातच नाही तो संसार कसा काय म्हणायचा. हे ऐकल्यावर चंद्रकांतरावांना फार वाईट वाटतं. त्यांना कळतं की सावली आणि सारंगच्या नात्यातलं सत्य सावलीच्या घरी समजलेलं आहे. मग चंद्रकांतराव आणि सगळे मिळून काय निर्णय घेणार? आता सगळे मिळून सावली आणि सारंगच्या नात्याबद्दल काय निर्णय घेणार आणि त्यांचा संसार सुरळीत होण्यासाठी पुढे कोणती पावलं उचलणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला हे नक्कीच कळणार आहे.